नमस्कार, मी मनीषा. आजच्या व्लॉगमध्ये मी साजरी केलेली भाऊबीज. आमची भाऊबीज अगदी पाच सहा दिवस चालू होती, तर ती मी कशी साजरी केली आहे ते या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि या भाऊबीजेमध्येच आमच्या तीन लहानग्यांचे बड्डे आले, तर तेही आम्ही सेलिब्रेट केलेत. तर ते बड्डे पार्टीही दाखवणार आहे आणि आम्ही सेलिब्रेट केलेली भाऊबीजही आपण पाहणार आहोत. तर सकाळीच क्रिशूचं असं छान उठण्याने स्नान झालं आणि क्रिशू मस्त असा रेडी झाला आहे. तर त्याची भाऊबीज आणि बड्डे एकाच दिवशी होता, त्यामुळे भाऊबीजही साजरी झाली आणि क्रिशूचा वाढदिवससुद्धा साजरा झाला. तर क्रिशू आमचा खूपच खुश होता, तोच काय आम्हीसुद्धा खूप खुश होतो, कारण आमचा लाडका मामा गावावरून आला होता आणि सोबत आमचा संस्कार दादाही होता. त्यामुळे आमचा सगळ्यांचाच आनंद असा ओसंडून वाहत होता, कारण आमचा लाडका मामा आला की भाच्यांची नुसती मज्जाच चालू असते आणि आमच्या बहिणींचाही तो खूप लाडका आहे. सोबत संस्कारसुद्धा आला होता, त्याला आग्रहाने बोलवलं होतं. खरं तर तो दहावीला, त्यामुळे येत नव्हता, पण त्याचाही वाढदिवस होता म्हणून त्याला बोलवून घेतले. मग अशा पद्धतीने संस्कार आणि आवीची छान भाऊबीज झाली. मीही ओवाळले आणि सोबत माझ्या लहान बहिणींनी ओवाळून घेतले. तर ही माझी छोटी लहान बहीण आणि माझा छोटा लहान भाऊ. तर अशी मस्त आमची ओवाळणी झाली. मामा आला की तो आनंद खरंच खूप वेगळा असतो, कारण भाच्यांचा सगळ्यात जवळचा व्यक्ती म्हणजे मामा असतो आणि मामाचं प्रेम हे भाच्यांवर खूप वेगळं असतं. आम्ही एवढे मोठं झालो तरी गावी गेलो तर आमच्या मामांकडं कधी जाईल असं आम्हाला होतं. आमची तर खूपच मज्जा, आम्हाला चार चार मामा आणि सगळीकडं जायला खूप आनंद मिळतो. तर अशा पद्धतीने आमची बोरिवलीला भाऊबीज आणि क्रिशूचा बड्डे साजरा झाला आणि आजचा भाऊबीजचा दिवस ओलांडला. तर दुसऱ्या दिवशी सगळेजण ऐरवलीला माझ्याकडे आले. ऐरवलीला सकाळचे जेवण माझ्याकडे आणि दुपारनंतर आम्हाला जायचे होते दुसऱ्या माझ्या छोट्या भावाच्या मुलाचा वाढदिवस होता, तर त्या वाढदिवसाची पार्टी होती, तर आम्हाला जायचे होते कलव्याला ठाण्याला. त्यामुळे सकाळचे जेवण ऐरवलीला आणि संध्याकाळी आम्ही जाणार होतो सगळे कलव्याला. तर मी असा छान फिश करी आणि फिश फ्रायचा बेत केलेला. मग दुपारचं आमचं असं छान जेवण वगैरे माझं तयार करून झालं आणि त्यानंतर आम्ही सगळेजण एकत्र गरमागरम जेवण जेवलो.
छान सुरमईचा रस्सा आणि सुरमई फ्राय आणि सोबत तांदळाच्या भाकरी असा सगळ्यांनी आम्ही ताव मारला. आणि त्यानंतर आम्ही बहीण भाऊ निघालो शॉपिंगला. खूप दिवसानंतर तिघे आम्ही असं गाडीवर निघालो होतो. मला तर खूपच भारी वाटत होतं. मग आम्ही छोट्या शार्वीलसाठी गिफ्ट घेतलं आणि घरी आलो. त्यानंतर संस्कारचा बड्डे सेलिब्रेट केला. मग संस्कारच्या वाढदिवसाचा केक कटिंग केला. त्याच्यासाठी सुद्धा एक सुंदर सरप्राईज गिफ्ट आणलं होतं. मग असं आम्ही बहीण भाऊ मिळून मस्त फॅमिली बड्डे सेलिब्रेशन केला. आणि यानंतर आता आम्हाला निघायचे होते कलव्याला. तर संस्कारचा बड्डे झाला, क्रिशिवचा बड्डे झाला आणि आता आम्ही निघालो होतो शार्वीलच्या बड्डेला. तर तिघंही असे बहीण भावांच्या मुलांचे बड्डे एकत्र आले होते आणि त्याचा एन्जॉय आम्ही सगळ्यांनी मिळून केला. तर संस्कारलाही मी असं छानसं गिफ्ट दिलं आणि तो ते गिफ्ट पाहून खूप खुश झाला. तर त्यानंतर आम्ही आता आलो आहे शार्वीलच्या बड्डेला. शार्वीलचा पाचवा बड्डे होता आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. तर आता भेटूया आमच्या छोट्याशा शार्वीलला. हा आमचा शार्वील आणि त्याचा ड्रेसही खूप सुंदर होता आणि आमचा हा छोटा शार्वील त्यामध्ये खूपच गोड दिसत होता. तर हा माझा भाऊ, मावशीचा मुलगा आणि त्याच्या मुलाचा हा बड्डे. तर आम्ही आज इथे कलव्याला हा वाढदिवस साजरा करायला सगळे मिळून आलो होतो. शार्वीलच्या बड्डेला मुलांच्या करमणुकीसाठी असा एक छान टेडी ठेवला होता आणि तो सगळी मुलांची मोठ्यांची मस्त करमणूकही करत होता. त्यानंतर आम्ही असे थोडेसे फोटोही क्लिक केले आणि मस्त आमचा एन्जॉय धमाल मस्ती चालू होती. आणि सोबत हा डॉगी पण होता, कारण याला दोन्ही साईडनी कानही होते. याला टेडी डॉगी तुम्ही काहीही म्हणा, पण तो छान करमणूक करत होता. तर असं मस्त हसी मजाक करून आमचे फोटोही झाले. शार्वीलच्या बड्डेच्या निमित्ताने खरं तर असे सगळे पाहुणे एकत्र आले होते आणि सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या होत्या. तर हे माझ्या वहिनीकडचे माहेरचे पाहुणे होते, तर त्यांच्याही आमच्यासोबत अशा मस्त भेटीगाठी झाल्या आणि सुंदर सुंदर फॅमिली फोटोही झाले. लहान मुलांच्या खुशीला तर काही पारावारच नव्हता, ते तर खूपच एन्जॉय करत होते. त्यानंतर असा टॅटू काढणारा एक माणूसही ठेवला होता, तर त्याचा आनंद मीही घेतला आणि मीही असं माझ्या हातावरती सुंदर बटरफ्लाय काढून घेतलं आणि मला खूपच भारी वाटत होतं. खरं तर बड्डे होता छोट्या शार्वीलचा, पण त्यासोबत आम्ही मोठे असं लहान होऊन एन्जॉय करत होतो. त्यानंतर थोडेसे फोटो झाले आणि नंतर गेम सुरू झाले. तर गेम घेण्यासाठी सुद्धा.
एक होस्ट ठेवले होते.
All right. बेटा इधर आजा, मदद करो. Come here. Sir, you come my left hand side. Madam, you stay here. जाने का, लंगड़ी करके वापस आने का. ओके, कौन जीतेगा? चक दे के सुपरस्टार? ये आवाज नहीं है. चक दे के superstar. One two three go.
अशा दोन टीम तयार केल्या होत्या आणि त्यांना नावही दिले होते, सुपरस्टार आणि शक्तिमान. तर ते खूप छान हसी विनोद करून गेम घेत होते आणि आम्ही सगळेजण एन्जॉय करत होतो आणि अगदी लहान असल्यासारखं वाटत होतं आणि खरंच ते आम्ही खूपच धमाल करत होतो.
हाँ, सब बराबर है. ओके, पहला प्राइज इनको कौन लाया था? पहला प्राइज ये ले बेटा, पहला प्राइज. दूसरा आपने पहला पहना था, दूसरा प्राइज इधर, जल्दी आओ. और तीसरा प्राइज इधर. म्यूजिक बजाओ, म्यूजिक.
त्यानंतर असं सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन छान डान्सही केले आणि खूपच धमाल अशी ही पार्टी झाली.
Everybody, put your hands together. Happy birthday, happy, happy birthday to you.
शार्वीचा birthday झाला, त्यानंतर आम्ही सगळे भाऊबीज करण्यासाठी घरी आलो आणि मग मामा आणि मामीने सुंदर असे भाच्यांसाठी आणले होते दिवाळीचे सरप्राईज गिफ्ट. आणि ते त्यांना खोलायला सांगितले.
खरं तर तिला कल्पनाही नव्हती.
मामा मामीनी तिच्यासाठी असे सुंदर गिफ्ट आणले, त्यामुळे खरं तर गिफ्ट त्यापेक्षा तिला तोच आनंद मोठा होता.
आतमध्ये गिफ्ट काय आहे आणि गिफ्ट पाहिलं.
रितूला तर फारच आनंद झाला, कारण तिला जे गिफ्ट हवं होतं तेच तिला मिळालं होतं. ती खूप दिवसापासून खरं तर तिला घ्यायचं होतं, पण तिने हे घेतलं नव्हतं आणि तेच गिफ्ट तिला मामीने घेतलं होतं, त्यामुळे तिला खूपच आनंद झाला होता. मामीने तिच्यासाठी तिची फेवरेट लाबुबू स्टँडली घेतली होती. तसंच सिद्धीसाठीही तिने सुंदर गिफ्ट घेतलं होतं. मग सिद्धीलाही तिने तिचं गिफ्ट दिलं आणि तिलाही खोलायला सांगितलं.
सिद्धीला पण मामीनी अशी छान पर्पल स्टँडली आणली होती. सिद्धी खूप खुश झाली. त्यानंतर मग सुरुवात झाली आमच्या भाऊबीजला. अगदी पारंपरिक पद्धतीने टोपी वगैरे घालून आमची भाऊबीज साजरी झाली. त्यानंतर एकमेकाला असे प्रेमाने आणलेले गिफ्ट आम्ही दिले. तर मी असा छानसा कलश आणला होता. खरं तर कलश पाहून सगळे हसले, पण मला टाकाऊ वस्तू द्यायला आवडतात. त्यानंतर मग छोट्या बहिणीने भाऊबीज केली आणि क्रिशूची लुडबुडमध्ये सुरूच होती. मग छोट्या भावालाही आम्ही दोघींनी भाऊबीज केली आणि त्याचीही ओवाळणी झाली. अशा पद्धतीने आमची भाऊबीज साजरी झाली आणि त्यानंतर आम्ही परत ज्याच्या त्याच्या घरी आलो. फक्कड असा चहा घेऊन थकवा घालवला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्या रितूच्या गाडीची पूजाही झाली. त्या दिवशी खरं तर खूप पाऊस होता, पण गाडीची पूजा राहिली होती म्हणून ती करून घेतली. आणि अशा पद्धतीने भाऊबीज, वाढदिवस, गाडीची पूजा हे सगळं चालूच होतं. त्यानंतर मामे भाऊ येणार होते, कारण ते गेले होते भाऊबीजला गावी, त्याच्यामुळे आमची भाऊबीज बाकी होती. अमोल सकाळीच ऑफिसला जाताना माझ्याकडे आला, त्यामुळे मी पण छान अशी आवरून तयार होते आणि मग मस्त आमची भाऊबीज झाली. अशी छानशी ओवाळणी झाली आणि आमची भाऊबीज झाली. त्यानंतर मग त्याला ऑफिसलाही निघायचे होते. मग थोडासा नाश्ता चहा झाला, थोडेसे फोटोही काढले आणि मग तो निघाला ऑफिसला. संध्याकाळी ऑफिसवरून सुटल्यावर अतुलही आला, हा मामाचा मोठा मुलगा. तर दिवसभर आज खरं तर खूप थकली होती, त्यामुळे साडी नाही घातली, पटकन ड्रेसच घातला, कारण मला अजून पाहुणे येणार होते आणि जेवणही बनवायचे होते. त्यामुळे मग अतुलची आणि माझी भा भाऊबीज आटोपली. खरं तर त्याला जेवायचा आग्रह केला, पण तो थांबला नाही, कारण त्याला घरी लवकर जायचे होते आणि सोबत बहीणही होती. मग मिळून आम्ही सगळ्यांनी छान छान फोटो क्लिक केले. तर अशी आमची मस्त भाऊबीज झाली. तर कशी वाटली तुम्हाला आमची भाऊबीज? तर या पद्धतीने आमची सुंदर अशी भाऊबीज पार पडली आणि वाढदिवसाचे सेलिब्रेशनही झाले. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि जे नव्याने व्हिडिओ पाहतात त्यांनी माझ्या चॅनलला नक्की subscribe करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.